नमस्कार माय सेल्फ प्राजक्ता नितीन वाद्रे श्रीगोंद्यावरून बिझनेस बिलॉंग करते आज आपण आलेलो आहोत मांडवगण या ठिकाणी तालुका श्रीगोंदा तर या मॅडमला आपण काही शुगर साठीचे प्रोडक्ट दिलेले होते काही सोना तुलसी ड्रॉप सुद्धा किट आणि काही एक दोन प्रकारच्या टॅबलेट होत्या तर त्याच्यामुळे मॅडमला शुगर साठी रिझल्ट कसा आला हे मॅडमच्याच तोंडून आपण ऐकले नमस्कार मॅडम नमस्ते तुम्हाला जे हे प्रोडक्ट तुम्ही युज केले सनेचे आपले त्याचा रिझल्ट कसा कसा आला हे तुम्ही सांगा हे प्रोजेक्ट मी एक महिन्यापूर्वीपासून चालू केले एक महिन्यात माझी शुगर पहिली शुगर माझी सहाशे होती आता तीनशेपर्यंत आलेली आहे लोकांनी हे प्रोजेक्ट घ्यावा आणि याचा खूप सुंदर सुंदर रिझल्ट आहे त्या प्रत्येकाने शुगर शुगरविषयी प्रत्येक आजाराविषयी यांच्याकडे चांगले प्रोजेक्ट आहेत की त्यांनी यूज करावे माझी शुगर आत्ता लेवलला आली मला आय अटॅक पण मिळून गेलेला आहे पॅरेलाइसचा झटका पण आलेला आहे जो जेव्हापासून मी